आमदार शिवाजीराव पाटील यांची र. भा. माडखोलकर महाविद्यालयास सदिच्छा भेट. सर्वांगीण प्रगतीसाठी भरघोस मदतीचं दिलं अभिवचन. क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन आमदार पाटील यांच्या हस्ते झालं संपन्न. चंदगड विधानसभेचे नूतन आमदार शिवाजीराव पाटील यांनी नुकतीच चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयास सदिच्छा भेट देऊन संस्थेसाठी भरघोस मदतीचं अभिवचन दिलं. The new English school आणि न भू पाटील ज्युनियर कॉलेजच्या क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन आमदार पाटील यांच्या हस्ते झालं. या निमित्तानं माडखोलकर महाविद्यालयाला भेट देत महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल यांनी आमदारांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. प्राचार्य गोरल यांनी महाविद्यालयाच्या शैक्षणिक कार्याचा आढावा घेत विद्यार्थ्यांसाठी व्यावसायिक कोर्सेस सुरू करण्याची गरज मांडली आणि त्या संदर्भात आमदार पाटील यांच्याशी सविस्तर चर्चा केली. यावेळी बोलताना आमदार पाटील म्हणाले की खेडूत शिक्षण संस्थेनं चंदगड तालुक्यात शैक्षणिक जडणघडणीत दिशादर्शक काम केलंय. महाविद्यालयाच्या छत्रपती शिवाजी क्रीडांगणावर गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत यशस्वी जय जवान जय किसान महामेळावा घेतल्यानं यशाचा मार्ग सुकर झाल्याचं त्यांनी नमूद केलं. शिक्षण संस्थेसाठी आणि महाविद्यालयाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी सर्वतोपरी मदत केली जाईल असं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाला गोकुळचे माजी संचालक दीपक पाटील, माजी सभापती शांताराम बाबू पाटील, प्राध्यापक ए डी कांबळे, प्राध्यापक व्ही के गावडे, शाहू गावडे, श्रीनिवास पाटील, नंदकुमार चांदेकर, अरुण कांबळे आदींसह बहुसंख्य प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.